बामसेफ हे मूलनिवासी बहुजन समाजाचे मान्यताप्राप्त लोकतांत्रिक सामाजिक संघटना आहे. बामसेफ संघटना मूलनिवासी समाजाचे बुद्धजीवी वर्गाला राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व समतेचे व्यवस्था निर्माण करणारे क्रांतिकारी महापुरुषांचे सामाजिक क्रांतीचे लक्ष्य प्राप्त करण्यासाठी समाज जीवनात त्याग आणि समर्पणाच्या भावनेने निरंतर काम करत आहे. फुले आंबेडकरी आंदोलनाची अंतिम लक्ष्य प्राप्त करण्यासाठी व्यक्तिगत नाही तर संस्थागत नेतृत्वाची नितांत आवश्यकता आहे. याकरिता बामसेफ संघटनेचा मुख्य उद्देश बहुजन समाजाचं संघटन बनवणे नसून संघटनेच्या माध्यमातून आमच्या महापुरुषांच्या सामाजिक क्रांतीचा उद्देश प्राप्त करणे हा होय. फुले आंबेडकर आंदोलनाला अंतिम स्तरापर्यंत नेण्यासाठी मूलनिवासी समाजाच्या बुद्धजीवी वर्गाची नितांत आवश्यकता आहे. आंदोलन पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आर्थिक व बौद्धिक संधान संसाधनांची नितांत आवश्यकता आहे आणि म्हणून मूलनिवासी बहुजन समाज निर्माण करण्यासाठी या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक मूलनिवासी doctor Sanjay Ingole, assistant professor, Jamia Millia Islamia विश्वविद्यालय, दिल्ली, विषय फुले आंबेडकर आंदोलनात मूलनिवासी बहुजन समाजाच्या बुद्धजीवी वर्गाची भूमिका तसेच संस्थागत नेतृत्व निर्माण करण्याची आवश्यकता का, या विषयावरती सखोल मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ठेवण्यात आलेले होते. या कार्यक्रमाचे मुख्य मूलनिवासी संजयजी पगारे, मूलनिवासी एच डी कीर्तिकर, मूलनिवासी यशवंत बैसाने, मूलनिवासी राजरत्न पाटील तसेच बामसेफ नाशिक जिल्हा युनिट यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेतावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्या कार्यक्रमात थोडक्यात.
आज अ, नाशिक शहरामध्ये बामसेफ ऑर्गनायझेशनच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये दोन प्रमुख विषयावरती प्रशिक्षण देण्यात आलं. पहिला विषय म्हणजे फुले आंबेडकरी चळवळीमध्ये बुद्धिजीवी कर्मचारी अ, वर्गाची भूमिका आणि दुसरा विषय की फुले आंबेडकरी आंदोलनाला सफल बनवण्यासाठी संस्थागत नेतृत्व निर्मिती.
हे दोन विषय या ठिकाणी चर्चेला होते आणि त्यामध्ये प्रशिक्षणाच्या सार म्हणून मी असं सांगू इच्छितो की मूलनिवासी बहुजन समाजातील जे बुद्धिजीवी लोक आहेत, फुले आंबेडकरी चळवळीचे जे बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांची प्रमुख भूमिका आहे की फुले आंबेडकरी चळवळीची जी विचारधारा आहे ती जनमानसामध्ये पोहोचवावी आणि ब्राह्मणवादी विषमतावादी विचारधारेच्या माध्यमातून जे अवैज्ञानिक, अनैतिक आणि अनैसर्गिक प्रकार देशामध्ये फैलवले जातात त्यापासून सामान्य माणसाचा बचाव करण्यात यावा. बुद्धिजीवी माणूस जेव्हा विज्ञान आणि संविधान घेऊन समाजामध्ये जाईल आणि लोकांचं प्रबोधन करेल तर ब्राह्मण त्यांना जो शिकार बनवतो आपल्या अवैज्ञानिक आणि त्यांच्या धार्मिक कल्पनाच्या माध्यमातून त्यांचं त्यांची जो लूट करतो त्यापासून सामान्य माणूस वाचेल आणि त्याचा जो दुरुपयोग करतो, त्याला जो गुलाम बनवतो, या प्रक्रियेतून सामान्य माणसाची सुटका होईल. त्याची सुटका करून देणे, समाजाला योग्य मार्गदर्शन करणे, सत्याच्या मार्गावर त्याला घेऊन जाणे हे बुद्धिजीवी वर्गाचं कार्य आहे. ही भूमिका कशी निभवायची त्यांना विस्तारात इथे समजवण्यात आलेला आहे. दुसरा विषय जो होता की फुले आंबेडकरी आंदोलनाला सफल बनवण्यासाठी, अर्थात या देशामध्ये संविधानानुसार व्यवस्था निर्माण करण्यासाठी संस्थाई नेतृत्व आवश्यक आहे. प्रत्येक संस्थेमध्ये समाजाला जेवढ्या सेवा लागतात त्या प्रत्येक संस्थेमध्ये विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका आणि अनन्य जेवढ्या संस्था समाजामध्ये आहेत, परिवारापासून दवाखाना, बँक, डिफेन्स सगळ्या क्षेत्रामध्ये संस्थांमध्ये योग्य नेतृत्व समाजातलं जावं यासाठी समाजातल्या योग्य लोकांना या चळवळीची विचारधारा देणे, पोहोचवणे, समजावून सांगणे, त्याचं प्रशिक्षण देणे हे बामसेफ संघटनेचं कर्तव्य आहे. हे व्यवस्था परिवर्तनाचं कर्तव्य आहे आणि हे समाज ऋणातून वापस, समाज ऋणातून मुक्त होण्याची, ऋण वापस करण्याची ही प्रक्रिया आहे. कारण बामसेफमध्ये काम करणारे लोक हे फुले आंबेडकरी चळवळीतून यांना समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सरकारी नोकरीमध्ये स्थान मिळालेलं आहे. ते लोकप्रतिनिधी आहेत आणि त्या पदावर पोहोचून त्यांचं जीवनाचा जो स्तर आहे तो उंचावला आहे. तर त्यांच्या जीवनाचा स्तर जो उंचावला आहे त्याच्यामध्ये समाजानं जी चळवळ चालवली होती त्या योगदानातून ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. समाजाने चळवळ चालवून त्यांना जो त्यांना जी संधी दिली त्या संधीबद्दल ते समाजाचे ऋणी आहेत आणि ते ऋण वापस करण्यासाठी समाजात त्यांच्यासारखे आणखी लोक पैदा करणं हे ते त्यांचं कर्तव्य समजतात. ही जी ऋण वापसी आहे असं ते समजतात. अशा पद्धतीचं ट्रेनिंग आम्ही त्यांना देण्यात दिलेलं आहे आणि देशाभरामध्ये लोकतांत्रिक पद्धतीने संघटनेने कामं केले पाहिजे. कोणत्याही संघटना असो, बामसेफच्या व्यतिरिक्त फुले आंबेडकरी विचाराच्या असतील त्यांनी लोकतांत्रिक पद्धतीने आपली संघटना चालवली पाहिजे आणि संस्थाई पद्धतीने चालवली पाहिजे. तात्पुरती तुटपुंजी एका माणसाच्या बळावर उभी एक खांबी तंबू संस्था बनवू नये, तसा बनवून समाजाचे रिसोर्सेस खराब करू नये, समाजामध्ये तानाशाहीचा प्रचार प्रसार करू नये आणि ब्राह्मणवादाच्या तानाशाहीला बळी पडू नये, अशा पद्धतीचा संदेश. संस्था.